शुभविवाह या मालिकेच्या एक मेच्या भागामध्ये आकाश सांगत असतो, भूमी म्हणजे आज तू न जे मला दिलंयस ना याच्याने तू माझ्या नुसत्या आठवणी नाही जाग्या केल्यास तर माझं बालपण जागवलं आहेस. खरं सांगू का तर आज मी इतका खुश आहे ना, तू माझ्यासाठी इतकं सगळं केलंस, मला खूप आनंद झालाय. असं म्हणत आकाश अगदी आनंदाने ते सगळं खात असतो, दहा वेळा भूमीचे आभार मानत असतो. भूमीला खूप छान वाटत असतं की फायनली आकाशसाठी आपण काहीतरी करू शकलेलो आहोत, म्हणून तिला खूप आनंद होत असतो. तोपर्यंत अथर्व म्हणतो, चला चला आता आपण तिकडे चिंच कैरी बोरं खायला जाऊया आणि आकाश तू ये की इकडे, म्हणजे आता हा गोळ्याचा आनंद घे तू. आकाश म्हणतो, हो मी आता गोळा खायला, चल भूमी आपण गोळा खाऊया. असं म्हणत आकाश भूमीला घेऊन गोळा खाण्यासाठी येतो. मग गोळेवाले दादा गोळा बनवतात, आकाशचा काला खट्टा फ्लेवर होतो. यावरती भूमी सांगते मला कच्ची कैरी. त्यावरती ते सांगतात, अहो मॅडम सॉरी पण माफ करा हं, म्हणजे आमच्याकडे आता सध्याच्या घडीला फक्त एकच बर्फाचा गोळा शिल्लक आहे. यावरती आकाश म्हणतो, भूमी तू खा बरं हा बर्फाचा गोळा. भूमी म्हणते, नाही नाही आकाश मला नको, तू खा. यावरती आकाश म्हणतो, हे बा आपण शेअर करूया, म्हणजे ना मैत्रीमध्ये इतकं सगळं चालतं, मी लहानपणी सुद्धा करायचो बरं का मित्रांसोबत गोळा शेअर, घे बरं भूमी. असं म्हणत तो आणि भूमी दोघं जण एकच गोळा खातात. इकडे आजी इतकी खुश होते आणि अथर्वने केलेल्या युक्तीवरती मानसी पण खुश होते. मानसी म्हणते, अथर्व किती छान युक्ती केलीस, खरंच thank you, I love you. असं म्हणत मानसी त्याला मिठी मारते. इकडे रागिणीचा चेहरा मात्र पडलेला असतो. इकडे अथर्व म्हणतो, Manu I love you too. ह्या दोघांचा पण इकडे रोमांस, त्या दोघांचा इकडे रोमांस, पण जळफळाट होत असतो तो पौर्णिमा आणि रागिणी या दोघींचा. छानपैकी सगळेजण गोळा खातात, कच्ची कैरी खात असतात आणि निलांबरी इकडे भानुशालींना मुद्दाम घेऊन येते दाखवण्यासाठी, बघा बघा काय चाललंय बघा, म्हणजे ज्या भूमीसाठी तुमचा जीव झुरतोय ना ती भूमी इकडे काय करते. पण या सगळ्यामध्ये आकाश आणि भूमी हे नव्याने प्रेमात पडले तर तुमच्यासाठी धोकादायक आहे बरं का भानुशाली. भानुशाली म्हणतात, मला ते सगळं कळतंय पण तुम्ही माझ्यासाठी इतका कन्सर्न का दाखवताय हे नाही कळत आहे. निलांबरी म्हणते, कसं आहे ना, मला सुद्धा आकाश आणि भूमी यांची जोडी काही आवडत नाहीये, त्यामुळे बघा एक नवीन संधी मिळालेली आहे, त्या संधीचं जर तुम्हाला सोनं करता आलं तर ते नक्की करा. असं म्हणत नीलांबरी भानुशालींच्या मनामध्ये आकाश आणि भूमीला वेगळं करण्याचा प्रयत्न करत असते, जेणेकरून भानुशाली या सगळ्यामध्ये तिची मदत करावी, भानुशालींना भूमीला मिळवण्यासाठी आकाशला दूर करण्यात यावं, यासाठी ती हे सगळं करत असते. भानुशालींच्या मनामध्ये विचार असतो, नाही मी हे होऊ देणार नाही, म्हणजे नियतीने मला संधी दिलेली ही संधी मी गमावणार नाही, असं म्हणत भानुशाली खूप अस्वस्थ होत असतात. तोपर्यंत आकाश आणि भूमी छानपैकी टाइम एन्जॉय करतात. मग आकाश आपल्या रूममध्ये येतो आणि त्यावेळेला तो टुटूला सांगायला लागतो, टुटू तुला माहिती आहे का या सगळ्यामध्ये भूमीने आज माझ्यासाठी जे काही केले ना माझ्यासाठी ते इतकं खास आहे म्हणून तुला सांगू, म्हणजे खरंच माझ्यासाठी भूमीने आज केलेलं खूप अगदी अविस्मरणीय क्षण होता.
तितक्यात भूमी तिकडे येते आणि आकाश थोडासा लाजतो आणि तो टुटूला थोडं बाजूला ठेवतो. टुटूला बाजूला ठेवल्यावरती भूमी म्हणते, अरे असू दे, म्हणजे तू असं काही वागलास म्हणून काही मला तुला हसू नाही येत आहे. म्हणजे कसं आहे ना, आपल्यासाठी असा एखादा फ्रेंड तर नक्कीच असू शकतो. तू एक विचार कर बरं, असा फ्रेंड एखाद्याला असावा. यावरती आकाश म्हणतो, आत्ताच नाही, मी खूप आधीपासून त्याच्याशी ह्या भाषेत बोलतो. मला कुणीही मित्र नव्हते ना त्यावेळेला मी सगळं येऊन टुटूला सांगायचो. हो ना टुटू? भूमी आता विचार करते आणि तिला हे सगळं आपण अनुभवलेलं आठवतं. भूमी विचार करते की हे सगळं मी कधी अनुभवलेलं आहे. ती आकाशला म्हणते, आकाश म्हणजे तुला एक गोष्ट सांगू का, हे सगळं मला आठवत नाहीये पण कधीतरी मी हे अनुभवलेलं आहे हे मात्र नक्की. यावरती मग मात्र इकडे आकाश म्हणतो, अगं होतं असं कधीतरी, म्हणजे आपल्या जुन्या आठवणी किंवा आपल्या जुन्या जन्मातल्या आठवणी किंवा अजून आठवणी जुन्या असतील ना, ते सगळं सगळं आपल्याला आठवत असतं, पण ते कधी घडलं काय घडलं हे आपल्याला आठवत नसतं. हे ना हे नॉर्मल आहे. यावरती भूमी म्हणते, आकाश तू मला तुझं एक सिक्रेट सांगितलंस ना टुटूचं, आता मला तुला एक तू माझं सिक्रेट सांगायचं आहे. म्हणजे जे सिक्रेट सांगण्यासाठी मी इतके दिवस तुझी वाट पाहते आहे, हा बघ तो फोटो. असं म्हणत तांडेलचा फोटो आता भूमी आकाशला दाखवते आणि म्हणते, हा बघ, मी म्हटलं होतं ना गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्हाला सगळ्यांना की या गुढीपाडव्याच्या दिवशी मी तुम्हाला त्या माणसाला बघितलं होतं ज्याचा बोट ब्लास्ट सोबत काहीतरी संबंध आहे. त्या बोट ब्लास्टच्या माणसाला मी ना बाहेर मार्केटमध्ये पाहिलं, हा बघ त्याचा फोटो. असं म्हणत भूमी त्याला फोटो दाखवते आणि म्हणते, काय झालं, अजूनही तुझा माझ्यावरती विश्वास नाहीये का? अजूनही तुला असंच वाटतंय का की हा माणूस सत्यामध्ये नाहीये, मी उगाचच काहीतरी बडबडते? यावरती आकाश म्हणतो, नाही भूमी, तू जे बोलतेस ना त्यावरती माझा पूर्णपणे विश्वास आहे. म्हणजे तेव्हा पण माझा विश्वास होता, पण बरं झालं तू फोटो आणलास. या फोटोमुळे माझा विश्वास अतूट झालेला आहे की नक्कीच नक्कीच हा माणूस आहे आणि या माणसाला नक्कीच तू पाहिलेलं आहेस. असं म्हणत आकाश आता भूमीवरती विश्वास ठेवतो. भूमी म्हणते, पण मग हा माणूस इकडे होता तर बाकी कुणाला तो का नाही दिसला किंवा वॉचमनला पण तो का नाही दिसला? आकाश म्हणतो, या सगळ्याचं सत्य आपण शोधू, पण तू मला एक गोष्ट सांगू शकशील का, तू याबद्दल घरातल्या कोणाशी बोललेस का, घरातल्या कोणाला याच्याबद्दल काही सांगितलेस का? यावरती भूमी म्हणते, नाही. आकाश म्हणतो, घरातल्या कोणाला काही सांगू पण नकोस, कारण कसं आहे ना, त्याने काय सांगितलं होतं, तू काय म्हटली होतीस की तो आपल्या घरातल्या कुणाशी तरी बोलत होता, आपल्या घरातल्या कुणासोबत तरी त्याचे संबंध आहेत, जेणेकरून या बोट ब्लास्टशी घरातल्या कुणाचा तरी हात आहे हे सुद्धा सिद्ध होतंय ना भूमी. म्हणजे याच्यावरून एक गोष्ट आपल्या लक्षात यायला पाहिजे की आपल्या घरच्यांपासून आपल्याला सावध राहून हे सगळं करायला पाहिजे. त्याचा तर आपण शोध घ्यायचाच आहे, पण त्याला सामील आपल्या घरातलं कोण आहे हे सुद्धा शोधून काढायचं आहे. ते काही नाही, तू काळजी करू नको, या संदर्भात तू कोणाशी काही बोलू नको, मी या संदर्भातले सगळे सगळे पुरावे शोधून काढतो. उद्याच्या उद्या आपण जायचं आहे. मी तुला प्रॉमिस करतो की जो कोणी या सगळ्यामध्ये तुला अडकवतोय ना त्याला मी सोडणार नाही. आणि मनाशी आकाश विचार करतो, माझ्या भूमीसोबत जो कोणी खेळ खेळतोय ना त्याला मी खरंच सोडणार नाहीये. म्हणजे भूमीला भास होत आहेत असं दाखवून ज्याला कोणाला हे सगळं करायचं आहे त्या माणसाचा शोध घेत, घरातला कोण माणूस आहे या सगळ्यांचा शोध घेत त्याला अद्दल घडवणार म्हणजे घडवणारच, असा विचार करत आकाश आता मनाशी सगळं सगळं ठरवून मोकळा होतो. तोपर्यंत भूमी त्याला सांगत असते, आकाश पण हे सगळं आपल्याला गुप्तपणे करायला पाहिजे. दुसऱ्या दिवशी सकाळी आकाश आणि भूमी ताबडतोब आता मात्र पोलिसांना भेटायला, म्हणजे जे सी I D Gaikwad असतात त्यांना भेटायला निघालेले असतात. भूमी तयार होऊन येते. आकाश म्हणतो, अगं तुला इतका वेळ का लागला? म्हणजे खरंच नवरे वाट बघून बायकांची कंटाळले असतील ना? यावरती भूमी म्हणते, काय बोलतोयस तू? आकाश म्हणतो, तुझं काय मत याच्यावरती? भूमी म्हणते, कशावरती? यावरती आकाश म्हणतो, अगं नवऱ्यावरती नाही ग, म्हणजे तुझं काय मत आहे की बायकांना तयार व्हायला उशीर लागतो? भूमी म्हणते, उशीर का लागला माहितीये का? कारण तुमच्या रूम मधले एसी जे तू अस्ताव्यस्त टाकून आला होतास, सगळीकडे अस्ताव्यस्त पसारा करून ठेवला होतास, तो पसारा आटपे आटपेपर्यंत मला यायला इतका उशीर झाला, हेच तुला सांगत होते मी. असं म्हणत इकडे आता भूमी आकाशला समजवत असते की का उशीर झाला. आकाश म्हणतो, थट्टा मस्करी करतोय ग मी, इतकं काही तू मनावरती घेऊ नकोस, चल आपल्याला लवकरात लवकर जायला हवे ना. असं म्हणत आकाश भूमी निघताना हे सगळं रागिणी पाहते आणि ती विचार करते, हे दोघं जण इतके तयार होऊन चाललेत कुठे? नाही नाही, काहीतरी गौड बंगाल आहे. आणि मग रागिणी हक मारते, आकाश आकाश थांब ना, कुठे चाललास तू? यावरती आकाश म्हणतो, माझी डॉक्टरांकडे अपॉइंटमेंट आहे. यावरती रागिणी म्हणते, थांब मग मी तुझ्यासोबत येते. भूमी तू थांब बरं घरी, घरी पण तुला खूप सारी कामं आहेत ना, त्यामुळे तू घरात थांब, मी बाकीची कामं उरकून घेते. असं म्हणत आता रागिणी भूमीला मुद्दाम थांबवण्याचा प्रयत्न करत असते. त्यावरती भूमी म्हणते, नाही मी जाईन आत्या. रागिणी म्हणते, नको, माझ्यासाठी बाकी काही कामं महत्वाची नाहीयेत. आकाश म्हणतो, आत्या तुझी कामं आहेत ना ती तू करून घे ना, म्हणजे माझ्यासाठी येऊन तू वेळ का फुकट घालवतेस भूमी? भूमी म्हणते, हो आत्या. यावरती रागिणी म्हणते, नाही नाही, माझ्यासाठी तुझ्यापेक्षा महत्वाचं काय काम असणार आहे बरं आकाश? ते काही नाही, मी तुझ्यासोबत येणारच आहे, डॉक्टरकडेच चाललायस ना? आकाश म्हणतो, नाही आत्या, खरं तर मी डॉक्टरकडे चाललेलोच नाहीये, मी तेच तुला सांगतो आहे, मला डॉक्टरकडे जायचंच नव्हतं, मला खूप घरात बसून कंटाळा आलाय ना, म्हणून मी बाहेर पडलेलो आहे आणि मी भूमीसोबतच निघून जातो. म्हणजे कसं आहे, मला भूमीची कंपनी मिळेल आणि आम्ही दोघं जण जरासा राऊंड मारून येऊ. यावरती रागिणी म्हणते, ठीक आहे, तुला जर असं वाटत असेल ना तर तू तसं कर. असं म्हणत रागिणी आता मात्र विचार करते, नाही म्हणजे हे दोघं जण मला फसवून गेलेले आहेत, मला नक्की असं राहून राहून वाटतंय की याच्यामध्ये आकाशचा काहीतरी डाव आहे, याला या सगळ्यामध्ये काहीतरी समजलंय आणि त्याचा शोध घ्यायला हे बाहेर गेले नसतील ना, माझ्या कोणत्या कारस्थानाबद्दल समजलं नसेल ना, असा विचार करत रागिणी घाबरते आणि ताबडतोब आकाशभूमीचा पाठलाग करते. रागिणी ज्या वेळेला आकाशभूमीचा पाठलाग करते त्यावेळेला आता आकाशने बोलवलेलं असतं ते म्हणजे गायकवाड सी I D ऑफिसरना. C I D officer आकाशला भेटायला येतात आणि ते कारमधून खाली उतरलेलं रागिणी पाहते आणि ती विचार करते, अच्छा म्हणजे माझा संशय खरा होता.
आकाशला काहीतरी त्या केस संदर्भातली माहिती मिळालेली आहे आणि ती माझ्यापासून लपवावीशी त्याला वाटते आणि म्हणून तो इकडे लपून छपून आलेला आहे. ते काही नाही, मला लवकरात लवकर काहीतरी हालचाली करायला पाहिजेत. तोपर्यंत गायकवाड C I D officer आकाशच्या कारमध्ये येतात आणि आकाश ड्रायव्हरला म्हणतो, दादा तुम्ही जरा वेळ बाहेर जा बरं. मग कारमध्ये भूमी, C I D officer आणि आकाश हे तिघच जण असतात. आकाश म्हणतो, म्हणजे त्या भाटेगावच्या बोट ब्लास्टबद्दल जी लीड मिळालेली आहे ना ती देण्यासाठी मी तुम्हाला बोलवलेलं आहे. हा बघा, हा तो माणूस, हा माणूस आमच्या घरी सुद्धा आला होता आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे तुम्हाला कॉन्फिडेन्शियल ठेवावं लागेल, कारण या सगळ्यामध्ये आमच्या घरातला एक माणूस इन्व्हॉल्व आहे. हा माणूस आहे ना आमच्या घरातल्या माणसाला भेटायला आला होता आणि भूमीने त्याला पाहिलं होतं आणि त्यामुळे तो लपून गेला, पण बाकी आमच्या घरात याला कोणी पाहिलं नाही असं म्हणतायत. पण आत्ता भूमी ज्या वेळेला बाहेर गेली होती ना तेव्हा हा माणूस तिला दिसला होता. तुम्ही हा फोटो एकदा पाहून घ्या बरं, असं म्हणत आकाश तो फोटो आता सी I D गायकवाडांना दाखवतो आणि ते पाहतात आणि म्हणतात, आकाश सर तुम्ही काळजी करू नका, या संदर्भात जे काही लीड असेल ना किंवा जी काही अपडेट घ्यायचे असतील ते सगळे अपडेट मी घेईन आणि तुम्हाला कळवले जातील, असं म्हणत सी I D officer तिकडून निघतात. आकाश भूमीला म्हणतो, तू आत्ता काळजी करू नको, सी I D officer सगळं सगळं काही ठीक करतील. सी I D officer त्यांच्या व्हॅनमध्ये बसून निघून गेल्यावरती रागिणी विचार करते, नाही याच्यामध्ये काहीतरी गौड बंगाल आहे खरं, म्हणजे मला लवकरात लवकर पॉवर ऑफ अटर्नी करून घ्यायला पाहिजे. आकाशला माझ्यावरती संशय आलेला दिसतोय, या संशयापोटी तो माझ्यापर्यंत पोहोचला तर हे माझ्यासाठी खूप खतरनाक आहे आणि त्यासाठी मला हे करायलाच पाहिजे, असं म्हणत रागिणी ताबडतोब पॉवर ऑफ अटर्नी आपल्या नावावरती करून घेण्यासाठी निघते. तोपर्यंत इकडे आकाशने प्लॅनिंग केलेलं असतं आता भूमीला आपल्या मनातली गोष्ट सांगण्यासाठी आणि आज तो भूमीला प्रपोज करणार असतो. त्यावरती आता इकडे अथर्व आणि मानसी हे दोघं जण असतात. आकाश म्हणत असतो, भूमीने माझ्या आयुष्यामध्ये खूप बदल घडवून आणलेले आहेत, तिने माझे आयुष्य आनंदी बनवण्यासाठी खूप काही काही केलेलं आहे, पण आत्ता मी आज तिला त्याची जाणीव करून देणार आहे. तोपर्यंत हे सगळं पौर्णिमा डिट्टो बातमी रागिणी आणि निलांबरीला कळवते. त्यावरती निलांबरीला फोन करून रागिणी सांगते, हे बघा भूमी काहीही करून लवकरात लवकर इकडे पोहोचली नाही पाहिजे, याची जबाबदारी तुमची. म्हणून भानुशाली भूमीसोबत बोलत बसलेले असताना ते म्हणतात, भूमी मॅडम थांबा ना, मला तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे, थोडा वेळ तुम्ही माझ्यासाठी काढाल का, असं म्हणत भानुशाली भूमीला बोलण्यात अडकवत असतात. तोपर्यंत इकडे आता रागिणी सांगत असते, काहीतरी भाटेगावच्या केसबद्दल अपडेट मिळालेली आहे, कारण गायकवाड सी I डींसोबत आकाश बोलताना मी ऐकलेलं आहे. त्यावरती इकडे आता अजूनही भूमी का नाही आली याचं कारण सांगण्यासाठी पौर्णिमा येते आणि पौर्णिमा म्हणते, भूमी इतक्यात काही येणार नाहीये, म्हणजे भूमी भानुशाली वकिलांसोबत बिझी आहे, ती त्यांना भेटायला गेले, असं म्हणत मुद्दाम आगीत तेल ओतण्याचं काम करते. आता आकाश भूमीला आजच्या दिवसाला प्रपोज करू शकेल का हे येणाऱ्या भागातच कळणार आहे.